महायुतीतील मंत्र्यांवर टीका करताना कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये जिवंत खेकडा सोबत आणला होता. आता हे प्रकरण चांगलेच तापले आहे. हे कायद्याचे उल्लंघन असल्याचा आरोप करत भारतीय जनता पक्षाच्या वतीने रोहित पवार यांच्या विरोधात थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली आहे. मात्र ही भारतीय जनता पक्षाची बौद्धिक दिवाळखोरी असल्याचा पलटवार करत रोहित पवार यांनी आरोप फेटाळले आहेत. यातच आता रोहित पवार यांच्या विरोधात प्राणी हक्कासाठी काम करणारी संघटना People for Ethical Treatment of Animals म्हणजेच पेटा या संघटनेने देखील निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना पत्र लिहिले आहे. त्यामुळे रोहित पवार यांच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. रोहित पवार यांनी उचललेले हे पाऊल म्हणजे प्राणी प्रतिबंधक कायदा आणि महाराष्ट्र राज्य आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करत असल्याचा आरोप पेटाने केला आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी चोवीस मार्च दोन हजार चौदा रोजी दिलेल्या सूचनांमध्ये निवडणुकीत प्राण्यांचा वापरावर बंदी घालण्यात आल्याचे देखील त्यांच्या पत्रात म्हटले आहे. त्यामुळे आता या प्रकरणात आमदार रोहित पवार यांच्या अडचणी वाढल्या आहेत.